दुर्दैवाने मीडिया तर ह्या विषयावर चर्चा करत नाही, कारण त्यांना दुसऱ्या गोष्टीमध्येच रस आहे. हे त्याला काय म्हणले आणि ते त्याला काय म्हणले. निवडणुका कशावर लढल्या पाहिजेत? तुम्ही मागच्या वेळी निवडून गेला होता, काय वचन दिलं होतं, किती पूर्ण झाली, किती अपूर्ण राहिली आणि निवडून आल्यानंतर काय करणार आहे? बरोबर आहे. मी हे वचननामा आहे, त्यातली 90% कामं मी पूर्ण केलेली आहे. 90%. मी तुम्हाला आता वाचून दाखवत बसत नाही, पण कुणीही कॉपी झेरॉक्स काढून घेऊन जावा इथनं आणून, स्वतः त्यांनी अभ्यास करावा, केले का नाही टिक मार्क करावी आणि मला सांगावं. मी 100% म्हणत नाही, राहिली पण असतील, पण मी करण्याचा प्रयत्न तर केला. 90% करायचा प्रयत्न तर मी केलेला आहे. निवडणुकीला तुमच्या समोर आलोय, ह्या निवडणुकीला आलोय, श्यामलताई शिरसट यांना उभं केलंय, कमळ चिन्ह आहे. या वर्षीचा माझा हा जाहीरनामा आहे. आहे का कमळ चिन्ह आहे? इथं मागं सगळ्या नगरसेवकाचे फोटो आहे. हा माझा वचननामा आहे. मी काय करणार आहे? 16 साली काय शब्द दिला होता, काय पूर्ण केलं, 25 साली काय शब्द देतोय आणि काय पूर्ण करणार, ते लोकांपुढे मी घेऊन जातोय कागद. तुम्ही विचारा मला 29 साली 30 साली की तुम्ही 25 साली असं असं म्हणला होता, ही कागद जपून ठेवा, त्यातली कामं तुम्ही म्हणला होता एवढी झाली एवढी झाली नाही. तुम्हाला अधिकार आहे मतदार म्हणून, आमची अकाउंटेबिलिटी असली पाहिजे राजकारणी म्हणून. पण मी राजकारणाकरता राजकारण कधी आयुष्यात मी करत नाही. राजकारण काय आज आहे उद्या नाही, निवडणुका येतील जातील, यश अपयश त्याला काय मी भेट नाही. पण शेवटी या गावातला मी नागरिक आहे. आज या गावातल्या सगळ्या लोकांचं कुटुंबाचं प्रमुख मत आमच्या सगळ्याकडे आहे. आम्ही काम करणारे सगळे कार्यकर्ते आहोत. पुढचं 15-20 वर्षाचं गाव कसं असावं त्याचं नियोजन करण्याची जबाबदारी आमची आहे. पूर्वी शासनाकडे पैसा नसायचा, आता शासन कोटीमध्ये पैसे देतोय. मी आणलेले पैसे आहेत. विरोधक काय म्हणले परवा, ही म्हणले कोटीतच बोलतोय. आणि मी कोटीमध्ये आणलं म्हणून कोटीत बोलतो. तुला 10 रुपये पॉईंट खेळायची सवय म्हणून तू रुपयात बोलतो. मी पैसे आणले, सगळे माझ्याकडे आहेत, बिल आहे. एकही मी शब्द कधी खोटा बोललो नाही. कुणीही जाऊन चॅलेंज करावं, एवढे पैसे या तालुक्यात गेल्या 3 वर्षामध्ये आलेत का नाही? ड्रेनेज करता आले का नाही? पाण्याकरता आले का नाही? रस्त्याकरता आले का नाही? मला सगळे रस्ते चांगले करायचे.
सगळे रस्ते मला करायचे. या वर्षी मी 25 रस्ते गेल्या 3 वर्षात चांगले केले, कॉन्क्रीटचे रस्ते केले. मी नावं घेऊन सांगतो, समोरच्याला माझं आव्हान आहे त्यांनी सांगावं. मी आमदार नाही आहे. 2009 साली जनतेनं सांगितलं तुम्ही आमदार की नका बसू, खाली बसा, आम्ही बसलो. 14ला सांगितलं शांत बसा, बसलो. 19ला सांगितलं शांत बसा, बसलो. हे नगराध्यक्षाचं काम नाही, हे त्या आमदारचं, तिथल्या लोकप्रतिनिधीचं काम आहे पैसे आणायचं. आणि पैसे कुठं आहेत? मुंबईत आहे, दिल्लीत आहे. पैसे इथं नगरपालिकेत नाहीत, फक्त 4 कोटी आहेत. 4 कोटी ठिगळ सुद्धा लावणं होणार नाही. राज्य शासनाने जर हात वर केले तर या नगरपालिकेतल्या रस्त्यावर मातीची पाटी सुद्धा पडू शकणार नाही. ती अवस्था आहे या नगरपालिकांची, ह्या नाही देशातल्या राज्यातल्या सगळ्या. आणि तुमच्यावर घरपट्टीचा बोजा टाकणार किती, तुमच्यावर पाणीपट्टीचा बोजा टाकणार किती? आणि मग सरकार हे पैसे देतं म्हणून आपण ही कामं करतो. आणि वर सरकार भाजपचं आहे, खाली सरकार भाजपचं आहे, इथलं सरकार जर भाजपचं असेल तर पुढचे सगळे रस्ते, पुढचे सगळे ड्रेनेजच्या योजना, तुमच्या मनातल्या ज्या काही संकल्पना असतील त्या पूर्ण करता येतील.